पंढरपूर शहरातून मोठ्या प्रमाणात ओव्हरलोड वाहतूक जोमात. पंढरपूर तालुका व शहरातून मोठ्या प्रमाणावर ओव्हरलोड वाहतूक जोमानं सुरू आहे. उपप्रादेशिक परिवहन आणि पंढरपूर शहर व तालुका वाहतूक शाखेकडून दुर्लक्ष केलं जात असल्याची भावना शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांच्या मधून होतीये. पंढरपूर शहर व तालुक्यातील रस्त्यांची अक्षरशः वाट लागली आहे. पंढरपूर शहरातून सरगम चौक ते कॉलेज चौक लिंक रोड ते नवीन कराड नाका या रोडवरती मोठे मोठे कॉलेज, हॉटेल, मॉल असल्याने या रोडवरती कायम रहदारी असते. मात्र या रोडवरून ओव्हरलोड वाहतुकीला परवानगी नसताना देखील या ठिकाणाहून वाहतूक शाखा आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या आशीर्वादाने सर्रासपणे वाहतूक जोरात चालू आहे. ओव्हरलोड वाहतुकीमुळे सरगम चौक, कॉलेज चौक या ठिकाणी कायमस्वरूपी ट्रॅफिक जाम होत असताना देखील याकडे शहर वाहतूक शाखेकडून दुर्लक्ष होत आहे. शहरात ओव्हरलोड वाहतूक होत असताना शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांच्याकडून मात्र मोटरसायकल चालकांच्याकडून पावती फाडण्यास व्यस्त राहून या ओव्हरलोड वाहतुकीला एक प्रकारे अभयच दिलं जात असल्याचं दिसून येत आहे. या रोडवरती अनेक वेळा अपघात झाल्यात. सध्याच्या परिस्थितीमध्ये शाळा, कॉलेजेस पूर्ण क्षमतेने चालू झाले असल्याने विद्यार्थ्यांचं जाणं येणं मोठ्या प्रमाणावर असल्याने याकडे कुणीही लक्ष देत नाही.